मित्र हो, यावेळच्या महापालिका निवडणुकीत सामान्य नागरिकांच्या समस्या हवेत उडून गेलेल्या आहेत. बघा, त्यावर साधी चर्चा सुद्धा होत नाही सामान्य माणसाच्या प्रश्नावर. राजकारणातील गुन्हेगारी आणि गुन्हेगारीतलं राजकारण या भोवतीच ही निवडणूक फिरताना आपल्याला दिसते. समाजाला नको असलेल्या गुंड गुन्हेगारांना पक्षाची उमेदवारी दिली जाते आणि वर त्याचं चक्क समर्थन सुद्धा केलं जात आहे. अजित पवार यांनी गुंड गुन्हेगारांना उमेदवारी दिली म्हणून भाजप त्यांच्यावर टीका करतोय. अर्थात भाजप तरी दुसरं काय केलंय भाजपानं तरी? कुख्यात असलेल्या गुन्हेगाराला परदेशात पळून जायला मदत कोणी केली असा उलटा सवाल अजित पवारांनी भाजपला विचारला. म्हणजे भाजपाची बोटं भाजपाच्या डोळ्यात घातली अजित पवारांना. अजित पवारांच्या पक्षात तर काय अशा प्रकारचे उमेदवार आहेतच आहेत. म्हणजे काय हो, तर या दोन्हीही पक्षासाठी किंवा त्यांच्या राजकारणासाठी समाजातले गुंड आणि गुन्हेगार महत्वाचे आहेत. एकीकडे म्हणायचं आम्ही गुंडगिरी मोडून काढू, गुन्हेगारी युक्त शहर करू, आणि दुसरीकडे हेच गुंड गुन्हेगार आणून समाजाच्या उरावर बसवायचे. आता तर उद्धव ठाकरे शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी दहशतीचा एक व्हिडिओ बॉम्ब टाकलेला आहे, त्यामुळे मोठी खळबळ उडाली. सुषमा अंधारे यांनी या व्हिडिओमधून अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप निवडणुकीतील विरोधी उमेदवारावर दहशत निर्माण करीत असल्याचा दावा त्यांनी केला. सुषमा अंधारे यांनी हा व्हिडिओ त्यांच्या एक्सवरील खात्यावर पोस्ट करीत मोठी खळबळ उडवून दिली. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष यांची युती आहे. इथं शिंदे गट नाही. इथं भाजपाचे 3 आणि अजित पवारांचे 2 उमेदवार जवळपास आधीच बिनविरोध झाल्यात जमा आहेत. याच निवडणुकीतल्या दहशतीचा दावा करीत सुषमाताई अंधारे यांनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. सत्ताधारी पक्षांनी धमक्या आणि नोटांची बंडल देऊन आपले उमेदवार बिनविरोध करून घेतले आहेत असा आरोप विरोधक आधीपासूनच करीत आहेत. शिवाय हे प्रकरण आता न्यायालयातही गेलेलं आहे. त्यातच या व्हिडिओनं मोठी खळबळ उडवून दिली आहे. या व्हिडिओमध्ये पोलीस गणवेशातील दोघे कर्मचारी एका टेम्पोजवळ उभे आहेत. त्यातील एकाच्या हातात पिस्तूल आहे, तो घेऊन तो फिरतोय. एक जण लाल रंगाच्या खुर्चीवर बसलेला आहे, एक जण पायऱ्यावर बसून मोबाईलवर बोलताना दिसतोय. समोरच्या उमेदवाराच्या घराच्या बाहेरचा हा प्रसंग आहे. शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांनी हा व्हिडिओ पोस्ट करताना आमदार संग्राम जगताप सोबत नसताना संग्राम जगताप यांचे स्वीय सहाय्यक आणि बॉडीगार्ड नगरसेवक पदासाठी उभे असलेल्या समोरच्या पक्षातील उमेदवाराच्या घराबाहेर रिव्हॉल्वर घेऊन उभे आहेत. हॅशटॅग दहशत आणि ठोकशाही असं सुषमाताई अंधारे यांनी म्हटलंय.
सुषमा अंधारे यांच्या या व्हिडिओमुळे अहिल्यानगर महापालिका निवडणुकीतील सत्ताधाऱ्यांच्या दहशतीचा चेहरा समोर आलेला आहे. यामुळं निवडणुकीचं वातावरण आणखी तापणार आहे. सुषमा अंधारे यांनी एक्स खात्यावर पोस्ट करताना थेट आमदार संग्राम जगताप यांच्या स्वीय सहाय्यकाचं नाव सुद्धा घेतलं. यावर आमदार संग्राम जगताप यांची काही प्रतिक्रिया तर येईलच. अर्थात अशा वेळेला अशा मंडळींच्या प्रतिक्रिया काय येतात हे आपल्याला माहीत असतं, त्याप्रमाणे ती सुद्धा येईल. पण यावेळच्या निवडणुकीतील असं चित्र पाहून सामान्य मतदार मात्र अक्षरशः हतबल झाल्याचं दिसतोय. अशा निवडणुकीच्या जीवावर आपली लोकशाही मग कशी काय ती तग धरणार? आपले उमेदवार बिनविरोध करण्यासाठी कुठं धमक्या, कुठं 5-5 कोटी, तर सोलापूरमध्ये चक्क एकाची हत्या सुद्धा. आणि आता विरोधी उमेदवाराच्या घराबाहेर ही दहशत. या आधी कधी कुठल्याही निवडणुकीमध्ये असं चित्र दिसलं नव्हतं मित्रांनो. मित्रांनो, हे सगळं सगळं पाहून तुम्हाला काय वाटतं ते मात्र जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.